पहा मंडळी, मासे किती अलगद हळूहळू चाललेला आहे, पाहू शकता. हा एक आहे छोटावाला. तर थोडंसं म्हणलं किती सुस्त झालाय मासा. पहा मासे, हा बघा हा कसं आहे. अरे बापरे, हा तर एकदमच हळूहळू चाललेला आहे. मंडळी पहा मासे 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 रे मासे. तर पाहू शकता सुस्ती भरली आहे त्यांना पण. हा एकदम सुंदर असा त्याचा डोळा बघा बाई ग, कसा आहे डोळा.
नाही, त्यांची स्पीड अशीच असते.
तोंड तर बघा, माझ्या सासूसारखं तोंड दिसतंय, वसाड <laughs> सदान कदा वाकडं. <laughs> आणि हा अगं बाबा, अरे बाबा रे, केवढा मोठा.
ती करंटवाली मिस.
ही करंट मारते बरं का, ही करंटवाली हे वाटतं. आणि छोटासा तुम्हाला अजून एक पापलेट दाखवते. तर मंडळी व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुंदर अशी सफारी समुद्रातली. कसं वाटलं तुम्हाला हा मासा? कमेंट करून सांगा बरं काय मासा आवडला असेल तर. दुसरा एक तर तुम्हाला दाखवला केवढा मोठा, याचा डोळा बघा, डोळा कसा आहे डोळा. काय रे, बरं आहेस ना? हम्म, लयच खुन्नस आली या माशाला, केवढा मोठा आहे. आणि हा अरे बापरे, हा तर बघा याची चोच बघा, चोच. चोचवाला मासा बघितलाय? चोचवाला, हे बघा याला चोच आहे. कुणा कुणी बघितला असं चोचवाला मासा? कमेंट करून सांगा. शेपटी विथ चोच. परत येतोय इकडे, हा बघा याला चोच आहे. एवढा युनिक मासा आहे हा, चोचवाला मासा. आणि परत एकदा छोटे छोटे मासे. तर मंडळी चला, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. मासे कसे वाटले ते पण सांगा. मासा पा हिचं तोंड ना माझ्या मा सासूसारखंच दिसतंय, बघितलं? ए सदान कदा वाकडं. आणि हा चोचवाला मासा, चोचवाला. कॉमेडी करते, सिरियस ब्लॉग टाकून कंटाळा आला. तर म्हटलं चला आले तर तुम्हाला दाखवते. थोडंसं बाजार करायला आलेले आणि बाजार करता करता हे असं फिश टँक दिसलं. संध्याकाळची आता घरी जायचं आहे आणि थोड्या वेळानेच माझी लाईव्ह चालू होईल, तर लाईक लाईव्ह पाहायला या.
मासा आणि हा चोचवाला मासा, युनिक मासा. हम्म, ह्यांना घाबरून बाकीचे मासे बघा कसे लांब लांब पळतात आहे.
त्याचा डोळा बघ खाली झालाय.
हा, खाली झालंय रे याचा डोळा. पोरगा म्हणते याचा डोळा. <laughs> तर मंडळी, ब्लॉग रोज काय काय नवीन टाकायचा हाच विचार पडतो. बाजारात आलेले थोडं, मुलाची चप्पल संपल्या, फाटलेली, तर ती चप्पल घेतली आणि आता निघते घरी. उंदरांनी चप्पलच चावून खाल्ली. तर आले इथे बाजारात, चप्पल घेतली आणि म्हणलं चला आता हा फिश बघा, किती मंद झालाय हा मासा, हलतच नाही बिलकुल. चला तर मंडळी, चप्पल घेतली आहे मुलासाठी, बाजार घेतलाय, त्याला फरसाण लागतं नाश्त्याबरोबर, फरसाण घेतलेला आहे. आणि एक बिचारा माणूस होता जो लहान मुलाला घेऊन झाडू विकत होता, सगळ्यांकडे केविलवाना बोलत होता झाडू घ्या झाडू घ्या. तर दहा रुपयाचा झाडू मला तेवीस रुप तेवीस नाही तीस रुपयाला दिला. दाखवते मी बघा, दहा रुपयाचा झाडू एवढूसा. तर तर असा झाडू त्यांनी तेवीस रुपयाला तीस रुपयाला दिला. बघितलं? पण आपलं अंतकरण असतं ना दयावान दयावान, आपल्यावर कोण दया नाही करत. चला मंडळी, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक अँड कमेंट करा. शुभरात्री.
ते बघ, हे कप.
कपकेक तर इथे डिमांड चालली आहे कपकेकची.
मला हे जे तू घेणार नाही माझ्याबद्दल.
आणि पाहू शकता हातामध्ये बुटं घेतली आहेत.
मला तू घेणार
बुटं आमची उंदराने चावून खाल्ली. तर आणि इथे आलो आहे कपकेकसाठी. पहा बुटं, असा खर्च चालू असतो.
तू घेणार पण नाही.
आणि इथे हळूहळू खुसफुस खुसफुस कानामध्ये चाललंय, मला केक पाहिजे.
बाजारातून फिरताना मुलांना गाड्यांचं कौतुक असतंच, त्याचप्रमाणे बा एका ठिकाणी असं शोकेसमध्ये भरपूर साऱ्या गाड्या आणि शिप लावली होती.
इथे खेळण्या जिथे पण दुकान दिसेल, गाड्या दिसतील तिथे असं आमचा थांबा असतो आणि असं गाड्यांचं सगळं निरीक्षण होतं.
तर तिथे गेलं आमच्या चिरंजीवाचं लक्ष, तर तिथे उभं राहून त्याचं चाललेलं निरीक्षण.
तर वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या
तर लहान मुलं आपण जेव्हा पण बाहेर घेऊन जातो तर बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टींसाठी थांबावं लागतं.
असं पाहण्यात आमचा वेळ जातो. मुलांच्या अपेक्षा पूर्ण करता.
मग त्यातली कोणती गोष्ट आवडली तर त्यांना ती घ्यायची असते.
पहा निरीक्षण.
चला घरी जाऊन आता तो घेतलेला नवीन स्कूलचा बूट ट्राय करायचा आहे. बघा शेवटपर्यंत. आता निघालो आहे आम्ही घरी.
चला घरी आलो आणि हा पहा, बरोबर इकडे अंगठ्याचे इथेच उंदराने चावून बूट खाल्ला. तर आता असा बूट शाळेत तर चालणार नाही, त्यासाठी घेतला त्याच्यासाठी नवीन बूट. बघूया तो बूट त्याला व्यवस्थित बसतोय की नाही. त्यासाठी आम्ही गेलेलो बाजारात. उंदराने नवीन बूट खराब केला, चावूनच टाकला पूर्ण, त्यामुळे नवीन बूट घ्यावा लागला. नाहीतर मी एक साईज मोठीच घेते बुटाची नेहमी, का दोन वर्ष राहील असा.
हे भगवान, तेवढी साईज आहे का मोठी साईज आहे काय माहित.
तर हा पहा, बघू आता त्याला येते की नाही व्यवस्थित. चला तर मंडळी, ब्लॉग आवडला तर लाईक करा. शुभरात्री.